घेण्यासाठी तुम्ही सगळेजण आलात. तुमचं सर्वांचं इथे दोघेही परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत आहे. सप्तपदी.
आडवा कशाला पाहिजे तुला?
ब्लॉग नको टाकू.
आडवे व्हिडिओ पाहिजे आडवा.
क्या बात है. ज्या प्रकारे आपण त्यांना हसताना बघतोय आता, असंच ते कायम सोबत हसत राहावे या शुभेच्छा तुमच्या सगळ्यांकडनं त्यांना. आलेल्या सगळे पाहुणे मंडळी, सगळे मित्र परिवार, सगळ्यांचं इथे तिचं पालन तुम्ही सगळेजण कराल याची चांगली खात्री मला आहे. क्या बात है. हा हा हा.
क्या बात आहे. ते लक्ष्मीनारायण मंदिरात आपण आहोत आणि इतकं सुंदर जोडपं आपल्या सगळ्यांसमोर आहे.
तर सप्तपदीसाठी मला ज्या गिफ्ट आलेल्या होत्या सुपाऱ्या, मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या ब्लॉगमध्ये, त्याच आम्ही वापरल्या. आणि अशी ही लग्नाची गडबड, यामध्ये काही असं प्रॉपर व्लॉग वगैरे शूट नाही झाला, पण जेवढे काही मुमेंट्स कॅप्चर करता आले तेवढे केलेले आहेत आणि ते सगळे तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये आम्ही दाखवतोय. बाकी लग्नाचा व्यवस्थित व्हिडिओ जे आम्ही गाणं केलं आहे त्यावरचा लवकरच येईल. आणि माझं नाव बदललेलं नाही आहे, माझं नाव तेच आहे, अंकिता.
तो अतिशय.
मी निघालो.
नाही, मला पण खुशच दिसतोय.
तुला तर स्टोरी माहिती आहे.
मला तर पूर्ण स्टोरी माहिती आहे. खुशच दिसतोय आणि तो खुशच दिसावा.
तुझं काय करवला?
तो सकाळपासून सांभाळतोय बिचारा. त्याची छोटीशी जबाबदारी त्यांनी घेतली.
वन्स मोर व्हायला पाहिजे.
रवी सर आणि ते
तुम्हाला काय म्हणजे नवऱ्याला बाजूला सोडू वाटत नाही काय?
अरे त्याला पण तो बघा.
सांग हं तुझ्या तुझ्या पप्पाला सांग हं.
छोटं वादळ.
भांडण होईल इथं.
MC छोटा वादळ.
ठेव ताई माई अक्का, विचार करा पक्का.
गाणं तुला साऊंड दादाच सांगेल.
ऐक ना, ऐक ना, बघ, I love you.
I love you.
पप्पाला मारणार आज.
नाही मारणार. I love you म्हणायला.
आता आईला मारतो इथं.
माझ्याकडे द्या, द्या माझ्याकडे.
देवा तुझ्या नावाच रे येड लागल, देवा तुझ्या नावाच रे येड लागल.
यांना तुम्ही सगळे ओळखताच. रवींद्र खोमणे हे गायक आहेत आणि कुणालची बरीच गाणी त्यांनी गायली आहेत. तू आभाळ हे जे गाणं गाजतंय सध्या, ते गाणंसुद्धा त्यांनी गायले, जे एक नंबर चित्रपटातलं आहे. आणि त्यांचा रांगडा असा आवाज आहे. आणि आमचं असं होतं की विधीनंतर जेव्हा आम्ही रिसेप्शनसाठी चेंज करू, तो मधला वेळ असतो जेव्हा लोकं खूप बोर होतात. सो आलेल्या पाहुण्यांना कंटाळून न जाता त्यांच्यासाठी काहीतरी असं केलं पाहिजे, म्हणून त्यांच्यासाठी मनोरंजन म्हणून आम्ही असा एक गायनाचा कार्यक्रम मंदिराच्या आवारात ठेवला होता, जिथे रवींद्रदादांनी छान असं लोकांचं मनोरंजन होण्याची काळजी घेतली.
करुणामय गौरी हर श्री वरद विनायक.
आज कोली वाऱ्यान लगीन दारान नवरा जोरान हाय गो. आज कोली वाऱ्यान लगीन दारान नवरा जोरान हाय गो. करवल्या हाय त्या नाजूक नाचतान कशा मांडवात, नाचतान कशा मांडवात, नाचतान कशा मांडवात, यजमान डुलतन भारी ग, पैशाचा त्यांना तोटा नाही ग, पैशाचा त्यांना तोटा नाही ग, पैशाचा त्यांना तोटा नाही ग. आज कोली वाऱ्यान लगीन दारान नवरा जोरान बाई गो. आज कोली वाऱ्यान लगीन दारान नवरा जोरान बाई गो.
एक.
प्रदीप खाली ये.
खाली आहे, साडी नाही नेसली. प्रदीपला सांग साडी नाही नेसली, खाली आहे.
प्रदीप, ए प्रदीप,
हा चला. प्रदीप तू खाली आहे.
अरे तुझी साडी कुठं आहे?
साडी ना, साडी
साडी साडी खाली ये पहिला, खाली ये.
चल खाली ये. ए खाली ये.
हा, हवा आली, हवा आली, हवा
हवा आली, हवा आली.
अरे वा.
उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे सूर्या सदा मंगल अतिसुमुहूर्त सावधान.
तर फायनली आमचा विवाह सोहळा 16 फेब्रुवारी 2025 रोजी लक्ष्मीनारायण मंदिर वालावल इथे संपन्न झाला. आणि इथे लग्न करण्याचं आम्ही का ठरवलं आणि कसं इथे जर कोणाला लग्न करायचं असेल तर त्यांच्यासाठीची तयारी आणि कॉन्टॅक्ट नंबर याबद्दलचा एक डिटेल ब्लॉग मी लवकरच पोस्ट करणार आहे. सो तुम्हा सगळ्यांनाही जर ते लोकेशन आवडलं असेल, तिथे लग्न करायचं असेल, खर्च किती येईल, काय येईल, ह्या सगळ्याचं बजेट हवं असेल तर तो मी ब्लॉग लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईन. पण आमचं हे लग्न जे होतं इथे करण्यामागचं एक छोटंसं कारण सांगते की हे मंदिर जे लक्ष्मीनारायण आहे आमचं कुलदैवत आहे आणि तिथे गेल्यानंतर प्रत्येक वेळेला आम्ही इथे लग्न केलं होतं या गोष्टीची जाणीव राहील. ती जागा आम्ही सतत जिथे जाऊ शकतो अशी जागा आम्हाला निवडायची होती आणि त्यामुळे आम्ही ह्या मंदिरात लग्न करायचं ठरवलं होतं.
आधी देवळात जाणार.
राहू दे ना चालू. ते पाहायचं. Thank you.
पप्पा.
ए नको रे.
वैष्णवीचा आई लिहिते, बघा बघा, सगळ्यांनी बघा.
काय झालं ख्याती?
वैष्णवीचा आई लिहिते, मी माझं लिहिलं.
ख्याती, तू काय लिहिलं? वाचून दाखव एकदा परत.
अंकिता मावशी आणि कुणाल काका, तुम्ही सतत हसत राहा आणि आनंदी राहा.
हाय.
काय सगळ्यांना वाटणार त्याला लिहिताच येत नाही. आई, पण तू ह्याच्यामध्ये खूप ऍड करते, पण मी हे माझ्या मनाने लिहिले म्हणून हेच खूप चांगलं.
अगं हो ग, तुझं चांगलं आहे.
कारण तुला खूप अक्कल आहे, तिला नाही.
मला नाहीये.
आणि मी माझ्या मनातून मी बनवले, पण हे तू बनवले तिच्या ह्याने.
थांब ग.
माझी वाक्य ऍड करायची नाही अंकिता मावशी आणि कुणाल काका, तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप अभि काय गु.
बघ. अगं नाही करत तुझं ऍड. वाईट. खूप खूप शुभेच्छा तुझ्या कशाला कोण गेली?
हे काय केलं?
ती बघ तिकडे अंकिता.
डॅश तरी काय?
कसं आहे माहिती आहे, आपणच लिहिलं नव्हतं बाबा, आपण लिहिणं गरजेचं होतं.
ते तर ते तर आहे.
Okay, done.
वही लिखेगा, food is amazing.
Food is the best. पहिल्यांदा पहिल्यांदा आता खोटं म्हणे.
डेकोरेटेड टीम आणि
आणि सगळे आहेत, सगळे आहेत. ही किती म्हणजे thank you very much. सगळे आले आणि आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि सगळ्यांनी जेवून व्यवस्थित प्रवास करा आणि काळजी घ्या.
क्या बात आहे. पण पॉइंट टेबल वरती टॉप वर असल्यामुळे सध्या टीम ओके, ऑल राईट. आपण पॉइंट टेबलवर पुन्हा पुढे येणार आहोत, पण त्याआधी जे पाहुणे मंडळी आले त्यांना पण एक एक करून विनंती करूया की तुम्ही फोटोज काढायला येऊ शकतात.
आणलंय ना आहेर, आणलंय ना आहेर, आणलंय ना.
प्राजक्ता इथे उपस्थित राहायचं. प्राजक्ता इथे उपस्थित राहायचं. प्राजक्ता प्रभू आला. हो हो, इथे कोणीतरी गिफ्ट सांभाळण्यासाठी इथे या. ते हसत खेळत आणि धुमाकूळ घालत आले होते आणि आता पण त्यांना आपण हसत खेळत नाचताना बघतोय. तर क्या बात, क्या बात आहे. वळूयात पुढे.
फर्स्ट टाइम भारी.
फर्स्ट टाइम भारी होते. हाच डिलेमा होता. पुरुषोत्तम दादांकडे येऊयात पटकन. एक चांगली गोष्ट, एक वाईट गोष्ट दोघांबद्दल.
चांगलंच बोलणार. अंकिताताई खूप सुंदर आहे, प्रेमळ आहे आणि कुणाल दादा खूप समजूतदार आहे. खूप छान वाटतं या दोघांना पाहिल्यानंतर. मस्त वाटतं एकदम खूप आणि खूप आशीर्वाद आणि खूप शुभेच्छा. <laughs> रामकृष्ण.
डीपी दादा काय म्हणतायत की मी जे इंग्रजीत म्हटलं ते मराठीत ट्रान्सलेट करून पुरुषोत्तम दादांनी सांगितलंय का? पण गुड सुविधा दिला. पॅडी दादांचं उत्तर ऐकण्यासाठी मी खूप उत्सुक आहे. पॅडी दादा, काय काय उत्तर?
हा, म्हणजे अंकिता आणि आम्ही बिग बॉसमध्ये होतो, बरेच दिवस आम्ही एकत्र होतो. अंकितामधला एक महत्त्वाचा गुण जो जाणवला तो म्हणजे ना, धडाकेबाज पोरगी आहे. म्हणजे तिने एकदा ठरवलं एखादी गोष्ट करायची की ठरवलं, जसं हे ठरवलं की तिने ठरवलं. आणि तिच्या जोडीला जर एखादा असा सुरेल जर माणूस आयुष्यभराच्या साथीला असेल तर त्याच्यासारखी गोष्ट नाही. आणि तुमच्या दोघांचा पण संसार असाच सुखाचा आणि सुरेला हो हीच देवाकडे प्रार्थना. God bless you.
पटकन येऊयात निखिलदाकडे, काय म्हणशील?
हा,
चालेल होत दादा.
दोघांकडनं सांगतो मी. एकतर खूपच छान दिसतात तुम्ही दोघांच आणि आमचा एक जुना आपला वाद होता ना की दरी मिटवायची, तर तू आज ती दरी मिटवलेली आहेस, त्यामुळे त्याबद्दल तुमच्या दोघांचं कॉंग्रॅच्युलेशन्स आणि wish you happy married life.
मी माझ्या वतीने बोलू की योगिताच्या वतीने? आनंद होता की आता कोकणची चेडवा आता अलिबाग जाता बरा, पण दोन किनारपट्टी एकत्र येतात, तर तुमचा संसार असा सुखाचा हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
क्या बात, एक फार गोड आणि सुंदर आणि अशा परफेक्ट शुभेच्छा त्यांनी दिल्या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या सगळ्यांसाठी, ते त्यांचा वेळेत वेळ काढून इथे उपस्थित राहिला त्याबद्दल.
Thank you.
त्यांना तुम्ही डेकोरेशन बाय केतन या, डेकोर बाय केतन या नावाने कुठेही शोधू शकतात सोशल मीडिया हँडल्सवर.
सो शार्दूल आणि अनिकेत, माझ्या बाबांनी मला असं सांगितलं होतं की मी जसा आहे तसाच तुझ्या लग्नाला येईन, पण माझी इच्छा होती की बाबांनी सूट बूट थोडं काहीतरी असं मस्त घालावं आणि ती जबाबदारी मी या दोघांवरती सोपवली होती. यांचं कुडाळमध्ये शॉप आहे आणि त्या शॉपमधून त्यांनी बाबांचे कपडे स्टिच केले. ते सुद्धा आम्ही त्यांचं मेजरमेंट घेण्यापासून एक वेगळा टास्क होता आमच्यासाठी, कारण बाबा त्यासाठी रेडी नव्हते. पण आज जे बाबा दिसत आहेत, वा वा, त्याचं सगळं क्रेडिट या दोघांना जातं. So thank you so much, thank you. तुमच्यामुळे मला आज बाबांना अशा ह्याच्यात बघता आलं. Thank you आणि तुमच्या बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा. ओळख करून देते, या मोठ्या ब्लॉगर आहेत, हे त्यांचे मिस्टर, मराठी कन्या असं त्यांचं यूट्यूब चॅनल आहे आणि ते फार सुंदर असे ब्लॉग बनवतात.
छान शुभेच्छा या सर्वांना.
याची ओळख मी नाही करून देणार. हे गोष्ट कोकणातली यूट्यूब चॅनल आणि हे प्रगत लोके. अरे तुझे भाऊ आता त्यांना बोलव पहिलं.
त्यांना भेटलो भेटलो भेटलो, झाला आमचं.
भेटलात ना, मोठे फॅन आहेत तुमचे.
यस यस, झाला बोलणं, यस झाला.
दिन दहाडे चीतो की
मी देतो पैसे देणे.
लवकर हे बघा, काढून घेतलेले शूज. अंकिता ह्याच्यामध्ये पडायचं नाही तुका आता.
ये हमारा हक छीन के लेंगे, हमारा हक
हे असं नसतं खरंच.
हमारा हाथ छीन के लेंगे.
लपवायचे असतात.
ले, छीन ले, छीन ले.
डील कर, डील कर आता, डील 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 डील.
माझ्या हातात नाही. माझ्या हातात नाही.
हा.
जमलं
पैसे दो जूते लो, पैसे दो जूते लो.
मैं तुम्हारी तरफ हूँ. नहीं, मैं इसकी तरफ हूँ.
बोला बोला, लवकर बार्गेन करा, सर येतात.
पैसे दो, जूते लो.
देऊ नकोस रे.
लवकर लवकर.
5 लाख.
अरे आकडा तरी सांग.
हे घे, हे घे, हे घे.
तुला हे होतील, हे होतील का?
अरे 5 लाख काढा.
नाही बस झाले
हे बघ, हे पण होतील.
एवढेच एक 2000 5000 रुपये घ्या. 5 लाख.
त्यांना.
अरे असं शुभ कार्यात लाग.
आले आले साहेब आले. बूट द्या, बूट द्या. हे घे, पैसे दे रे. दे हे दे रे. हे तुला काय द्यायचं दे रे.
10,000 देतो.
दे दे.
हे चल दिलं, पटकन दिलं, लवकर संपवलं.
पैसे आण रे.
3 लाखावर डायरेक्ट 10,000.
पैसे आण ना.
5 लाखावरून 10,000 वर आले.
आम्ही आमची ताळी दिली आहे सोन्यासारखी.
असं होणारच, कारण बार्गेनिंग कोणी केली आहे? बार्गेनिंग बार्गेनिंग क्वीन 10,000 काय?
म्हणजे माझ्या 1 लाखाच्या पैशामध्ये प्राजू माझ्यावर 1000 वरती येऊ शकते.
Good deal, good deal, congratulation.
झालं झालं. आता तू आम्हाला कशी वाटणार सांग? कशी वाटणार आम्हाला तू?
तुम्ही कुठे होता?
मी आता काढताना मी नव्हतो.
दिसला नाही आम्हाला.
काढला मीच होता.
मी काढलंय मी.
10,000 म्हणजे 10%.
10 रुपये दे, 10 रुपये, एक एक रुपये सगळ्यांना.
सौरभ, एवढं कमी.
एक फोटो घेऊ का?
शूज काढताना.
बसू जरा. बसा, बसा, बसा.
ए दे दे दे.
कुठे? अंकिता मावशी, कुणाल बघा, तुम्ही सतत हसत राहा आणि आनंदी राहा. सोलकडी, सोलकडी मस्त होती. आणि बघा लिहिलं, उपवासाची खिचडी ठेवली त्यासाठी आभार, #संकष्ट चतुर्थी.
नाही, यांनी कोणीतरी लिहिलं आपल्या मेकअप आर्टिस्ट.
हे लिहिलं, happy married life Ankita and Kunal from राजेंची प्रजा.
अच्छा.